हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी अंडा पराठा बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, अंडी, टोमॅटो. तर टोमॅटो नाही माझ्याकडे, पण टोमॅटो पण घालू शकता. आता त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे पहा. तर त्या बाउलमध्ये आपण पहिला कांदा घालून घेऊया, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हे सर्व घालून घेतलेलं आहे आपण. त्यामध्ये आता मिरची पावडर, तुमच्या चवीनुसार तर कमी जास्त घालायची तशी मिरची पावडर घाला. हे बघा, धना पावडर, हळद पावडर, हे पहा हळद पावडर. आता त्यात मीठ घालून घ्यायचंय. हे सर्व कसं व्यवस्थित हलवून घ्यायचंय आता. आणि नंतर अंडी फेटायची आपल्याला याच्यात. नंतर अंडी कसं असतं, पहिलं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना म्हणजे मीठ हे सगळं व्यवस्थित लागतं ह्या भाज्यांना. डायरेक्ट अंड्यात टाकलं तर कुठं आधीमध्ये खारट लागतं ते, त्यासाठी पहिलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि मग आपण त्यात आता अंडी फोडून घालणार आहोत, 4 अंडी. आणि आता चांगलं फेटून घ्यायचंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. जितकं आपण अंड फेटू ना तितकी अंड्याची पोळी अशी फुलून येते चांगली. हे बघा, मी आता चांगलं 2-3 मिनटं फेटून घेते, 2 मिनटं तरी. हे पहा, आता अंड मी चांगलं असं फेटून घेतलेलं आहे 2-2.5 मिनटं. आता पहा, मी आपल्या चपातीसाठी जे पीठ मळून घेतलं होतं ना तेच पीठ आहे शिल्लक माझं, त्याला चांगलं मळून घेते एकदा. पातळ झाले जरा.
तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी. आता हे पहा, मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. त्यातून एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आपल्याला आता. हे पहा, त्याची चपाती बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, आता मी चपाती लाटून घेते. त्याला काय आतून तेल वगैरे लावायची गरज नाही आहे. खूप जाड पण नाही लाटायची, पातळ लाटायची आहे. हे पहा, लाटून झालेली आहे चपाती. मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. आता त्यावर चपाती घालून घेते मी. हे पहा, छान अशी आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. एका साईडनी, एका साईडनी कमी भाजायची, एका साईडनी थोडी जादा भाजायची आहे. हे पहा, आता मंद गॅसवर ठेवायचं आहे. आता या बाजूने चपाती भाजून झालेली आहे. त्याला थोडं बटर किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मंद बारीक गॅस केलेला आहे. आता यावर काय करायचं, आपण जे केलेलं आहे ना अंड्याचं ते घालून घ्यायचंय. हे पहा, असं पसरून घ्यायचंय आपल्याला व्यवस्थित. तोपर्यंत खालून आपली चपाती भाजतीये. हे पहा, आता थोडंसं सुकून द्यायचंय आणि मग आपल्याला उलट करायची आहे. आता हे पहा, आपण आता उलटी करून घेऊया. त्यातलं काही सांडलं तरी काही हरकत नाहीये. बघा, खालून कशी खरपूस अशी भाजलेली आहे. आता आपण तेल लावून घेऊया इथून पण.
हे पहा आपले झालेलं आहे. हे बघा, हे पहा आपला अंडा पराठा तयार. हे बघा काढून घेते मी आता. आता दुसरा एक प्रकार दाखवते तुम्हाला. आता हे पहा, आता मी दुसरी पोळी लाटली ती टाकून घेते. कुकू. आता हे पहा आपली दोन्ही साईडने चपाती भाजून झालेली आहे. आता आपण याला पुन्हा वरून टाकून घेऊया. हे पहा असं पसरून घ्यायचंय. सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचंय. आता एखादा मिनिट असंच ठेवायचंय. हे पहा उलटून घेतलंय. आता दुसऱ्या बाजूने आपण असंच पसरून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अंड्याचं कवर होतंय. हे पहा आता दोन्ही बाजूने आपण भाजून घेणार आहोत. आता उलट करून घेते मी हे पण. हे पहा उलट करून घेतलेलं आहे. आता हा पण आपला पराठा तयार झालेला आहे. हे पहा दोन्ही बाजूने लावून घेतलेलं आहे अंड्याचं. आपले अंडे पराठे तयार. तुम्हाला जर माझा अंडे पराठा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा एक आपण आतून घातलं होतं आणि हे ह्या पोळीला दोन्ही बाजूने लावून घेतलेलं आहे, ती पण झालेलं आहे. हे पहा अंडा पराठा तयार. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा आपले सगळे पराठे आता लाटून झालेले आहेत अंडा पराठा. पण त्याचे आता पीस करून घेऊया. हे पहा हे छान बघा आतमध्ये पोळी पण दिसतीये. हे पहा आतमध्ये छान असे आपले पराठे तयार झालेले आहे. आपली रेसिपी तयार. हे पहा.